जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे सावकार यांच्या वाढदिवसानिमित्त डिजिटल बाजी इतर खर्च न करता नांदेड येथे पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य पाठवण्यात आलं आहे. नांदेड येथे भीषण पूर आल्याने मोठे नुकसान झाले आहे. त्यामध्ये अनेक लहान मोठी घरे पाण्याखाली गेल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्याचं मोठं नुकसान झालं आहे. या विद्यार्थ्यांच्या मदतीला जनसुराज्य शक्ती पक्ष धावून आला असून आयशर ट्रक भरून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य पाठवण्यात आले आहे. त्यामध्ये स्कूल बॅग, पाण्याचे जार, वह्या इत्यादी शालेय साहित्याचा समावेश आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली भरून हे शैक्षणिक साहित्य जिल्हाधिकारी यांच्या ताब्यामध्ये देण्यासाठी नांदेडकडे रवाना करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंद सागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज मेत्रे, नाना घोरपडे, शहर अध्यक्ष योगेश दरवंदकर, जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील, समीर मालगावे, अल्ताफ रोहिले, ताहिर शेख, अशरफ मणेर, जैन समाजाचे भालचंद्र पाटील, कीर्तिकुमार सावळवाडे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. कोणत्याही आपत्तीमध्ये मदतीसाठी जनसुराज्य शक्ती पक्ष हा कायम पुढे असणार असा विश्वास यावेळी समितदादा कदम यांनी व्यक्त केला आहे.